वसुआत्या देणार नंदिनीला सरप्राईज. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की काव्या आणि पार्थ बोलणं चालू असतंय. तेव्हा पार्थ म्हणतो की अभ्यासासाठी रूम सोडणं म्हणजे विंडो सीट मिळाली नाही म्हणून ट्रेन सोडल्यासारखं आहे. तेवढ्यात काव्या तर खूपच इमोशनल झालेली असते, तिला ही रूम सोडावी लागतीये मालिनीच्या म्हणण्यावरून. तेवढ्यात काव्या तिकडून जात असते. तेवढ्यात पार्थ म्हणतो की ही ट्रेन सुटू देऊ नका. हे ऐकून काव्या अजूनच इमोशनल होते. ती तिथून जात असते. तेवढ्यात पार्थ म्हणतो की थांबा काव्या, तुमची ट्विन्स वॉच राहिली. त्यानंतर पार्थ ती वॉच घेऊन काव्याला देतो. तेवढ्यात काव्या म्हणते की हे हे बंद आहे. हे ऐकून पार्थ म्हणतो की सॉरी, माझं घड्याळ बंद पडलं होतं, मी तुम्हाला सांगायचंच विसरलो की ह्या घड्याळ ह्या घड्याळाचं एक वैशिष्ट्य आहे. हे घड्याळ आप स्वतःच्या मर्जीने नाही चालत, हे घड्याळ आपल्या हाताच्या नाडीवर चालतं. त्यानंतर न पार्थ ते घड्याळ काव्याच्या हातातून घड्याळ घेतो आणि तिच्या हातात घालतो. त्यानंतर न पार्थ म्हणतो की हे बघा काव्या, घड्याळ काव्या घड्याळाकडे बघत असते, घड्याळ चालू झालंय. काव्याला खूपच रडू येत असतंय. तेवढ्यात पार्थ म्हणतो की माझी नाडी सुरू आहे म्हणून हे घड्याळ सुरू आहे. ज्या दिवशी हे घड्याळ बंद पडेल त्या दिवशी समजून जा माझी नाडी सुद्धा. तेवढ्यात काव्या पार्थचं तोंड बंद करते आणि आपल्याला पाहायला मिळतंय की दोघंही खूपच इमोशनल झाले आहेत. तेवढे तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की वसुआत्या कोणाला तरी फोनवरती बोलतीये. ती म्हणतीये की मी सांगितलेली माहिती काढायला घ्या, मला नंदिनीला मोठं सरप्राईज द्यायचंय. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की पार्थ काव्याकडे गेलाय आणि तो तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. त्याने तिचा हात धरलाय. तेवढ्यात काव्या म्हणते की तुम्ही सोडा माझा हात प्लीज, तुम्ही जा इथून. तेवढ्यात काव्याचं लक्ष दरवाजाकडे जातं. तिथे मालिनी उभी असते. तिने सगळं काही बघितलेलं असतंय. मालिनीला बघून काव्या तर खूपच टेन्शन मध्ये आलेली असते. आता पुढे नेमकं काय होईल तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.